नमस्कार, Guruchya गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपला छोटा मित्र रुद्र यानं त्याच्या घरामध्ये अत्यंत चांगला असा देखावा बनवला आहे. रुद्र, तुझं स्वागत आहे आमच्या कार्यक्रमामध्ये.
मस्त.
सुरुवात कशी केलीस ते पहिलं सांग. म्हणजे तुझ्या ह्या घराच्या हॉलमध्ये तू हिमालयच उभा केलेला आहे, हे सुचलं कसं तुला?
तर मी आधीच खूप दिवस आधी बघून ठेवलेलं डेकोरेशन आणि माझ्या डोक्यात पण हे चाललेलं, म्हणून मी त्याच्या आधी गणपती ठरवून ठेवतो आणि त्याच्यावर
हा, नाही, मला एक सांग की प्रेक्षकांना सांग की सगळ्यात पहिल्यांदी तू हिमालयाचं जे स्ट्रक्चर उभं करायचं होतं तर ते कसं केलं, काय केलंस त्यासाठी?
त्यासाठी मी खाट आणली.
बर, म्हणजे घरात वापरतो आपण झोपाची खाट.
मग मी
हा,
आती मग त्यानंतर ना आम्ही
ती खाट आणली, पुढं?
डबे शोधले.
बर, डबे. हा,
मग ते आणून त्यात ज्वारी भरली आणि मग काठ्या रवल्या आणि त्याच्यावरती आम्ही साडी लावली आणि त्यावरती प्लास्टर ऑफ पॅरिस मारले.
बर,
त्यानंतर ना
किती साड्या लावल्यास तू ह्या देखाव्यासाठी?
3 साड्या लागल्या.
बर,
पहिली हे, दुसरी एक दिसून येत आहे आणि ही तिसरी.
मग हा हिमालयाचा किंवा पर्वतांचा आकार कसा साड्यांवरती आला?
तो पहिले साडी सेट केली अशी काठ्यांवरती, मग त्याचा थोडा गॅप मेंटेन करून असं असं मग त्याच्या आम्ही
बर, हा हा, म्हणजे हे पर्वताचा फील येण्यासाठी गॅप ठेवला.
मग त्यानंतर ना आम्ही फुलं वगैरे लावली.
नाही, मला सांग की आता तू पहिल्यांदी खाट आणलीस, त्यानंतर काठ्या गोळा केल्यास, त्या काठ्या त्या डब्यामध्ये ठेवल्या, त्याच्यामध्ये ज्वारी भरलीस, ते सगळं सुतळीनं बांधलं असेल. आता हे सगळं केल्यानंतर या साड्या तुझ्या म्हणालास तर त्या साड्यांना तू प्लास्टर ऑफ पॅरिस कसं लावलं?
तर त्यासाठी पहिले आम्ही प्लास्टर ऑफ पॅरिस चौकात जाऊन आणलो आणि ते पाण्यामध्ये मिसळून ते पहिल्यांदा ब्रशने लावलं, पण ब्रशने लावलेलं सगळं निघून गेलं.
हा, बर,
मग त्यानंतर ना हाताने लावलं, हाताने लावलेलं सगळं नीट बसलं म्हणून ते चांगले
मग ते निघत का रे होतं पटकन, का निघत होतं, लवकर वाळत होतं का ते?
लवकर वाळत होतं, पण ब्रशने कमी लागत होतं आणि नीट बसत पण होतं, म्हणून मी हाताने लावलं म्हणून ते चांगलं बसलं.
हा, म्हणजे पहिलं तू साड्या घेतल्यास, काठ्या घेतल्यास, त्यानंतर डबे घेतलेस, हा, म्हणजे हा सगळं तुझं स्ट्रक्चर तू उभं केलंस. हे करत असताना इथं मला आता कापूस पण दिसतोय, हे काय नेमकं?
मी आणि पप्पाने तर गाडी घेऊन गेलो आणि कापूस आणला.
म्हणजे कुशनच्या दुकानातून.
तिथून कापूस आणला.
आणि मग परत कापूस आणलं, मग नंतर नाही आम्ही टेबल घेतला.
बर.
टेबल खाली पडू नये म्हणून पुष्टा ठेवलेला आणि मग त्याच्यावर टेबल.
बर.
मग त्याच्यावर आम्ही एक कापूस, मग त्याच्यावरती कापूस लावला खाली.
हां.
मग पहिल्यांदा तिथे दुसऱ्या लाईटा लावलं, पण त्या दुसऱ्या लाईटा चांगल्या दिसल्या म्हणून परत लाईट बदलली. आणि मग नंतर ना वरती पण लाईट जाऊन मी आणली आणि वरती ही लाईट लावली आणि खालीपर्यंत.
मूर्ती तुम्ही कुठनं आणली?
मूर्ती आम्ही कुंभारवाड्यात आणली, ते बदाम विहिरीच्या जवळ.
गडकर आहे. नाव काय कुंभारांचं?
कुंभारांचं पोपट.
पोपट कुंभार, प्रसिद्ध कुंभार आहे, त्यांच्याकडून आणली. मग तू मूर्तीची निवड कशी केली होती? म्हणजे तुला आधी माहित होतं का की तू असा देखावा बनवणार आहे? त्यात तुला सुचलं की आधी मूर्ती ठरवलीस आणि मग देखावा ठरवला का? किंवा पर्वत आणि महादेवाच्या संदर्भातलं तुझा देखावा उभा करण्याचं तुझं ठरलेलं होतं आणि त्या पद्धतीने तू हे सगळं कामकाज केलेलं आहे. यामध्ये किती दिवस तुला लागले हे सगळं उभं करण्यासाठी आणि तुला कुणी कुणी सहकार्य केलं यामध्ये?
ह्यात आम्हाला 7 दिवस लागले पूर्ण.
बर.
आणि त्या 7 दिवसात आम्ही ते कापूस, ते ढग बनवले.
मला एक सांग की या 7 दिवसाचा जो तुझा कालावधी होता, मग तुझं शाळेचं नियोजन करून तू कसं काही सांभाळायचं ते सगळं?
शाळेच्या सुट्ट्या ज्यावेळेस होत्या त्यावेळेस मी बनवायचे.
मला एक सांग की तुझ्या सोबत कोण कोण होतं हे काम करत असताना, हा देखावा सादर करताना?
मी, माझी मम्मी आणि माझे पप्पा होते.
बर. मग तू त्यांना मार्गदर्शन करायचं का ते तुला मार्गदर्शन करायचं?
मी त्यांना सांगितलं असं असं करा, ते तसं बनवत होते, जे मला येत नव्हतं.
हां.
माझी हाईट कमी असल्यामुळं, नाहीतर मला एवढं तर उचलायला येत नाही त्याच्यावर.
बर. गणपती बाप्पा हा 64 कलांचा अधिपती, असा विद्येचा देवता आहे आणि खऱ्या अर्थानं त्याला ही संकल्पना सुचली आणि रुद्रने त्याच्या संकल्पनेतून त्याच्या आई वडिलांच्या सहकार्यानं खरं तर हा हिमालय साकारलेला आहे. खरं तर आपण ह्याला हिमालय म्हणू शकतो, कैलास पर्वत म्हणू शकतो किंवा एकूणच महादेव विराजमान झालेत आणि ते कैलास पर्वतावर विराजमान झालेत असंच एक भास या ठिकाणी निर्माण करण्याचा रुद्रने प्रयत्न केला. खरं तर आपण इथं पाहिलं असता हिमालय किंवा कैलास पर्वत साकारण्यासाठी रुद्रनं सुरुवातीला त्याच्या घरामधली खाट आणली. त्या खाटेला त्यांनी काही काठ्या लावल्या आणि त्या काठ्या उभ्या करण्यासाठी धान्य त्याच्यामध्ये भरलं. एकूण किती अशा मोकळ्या भरण्या तू वापरल्यास या सगळ्या काठ्या दिसतात?
मला 7 काठ्या लागल्या.
बर,
त्यातले थोड्या काठ्यांना बांधले डबच नाही आहेत, ते सुतळीनेच बांधलेले.
म्हणजे त्या काठ्या 7 काठ्या आणल्या आणि त्यानंतर त्या खाटेला सुतळीनं बांधल्या आणि त्यानंतर त्या उभ्या केल्या आणि त्यानंतर काय केलंस मग? त्याच्यानंतर तू प्लास्टर ऑफ पॅरिस विकत आणलंस आणि मग ते साडीला लावलंस की कसं केलंस ते?
ते साडीला लावलं.
हां,
मग त्यानंतर मग साडीला लावल्यानंतर मग ते ब्रशचं निघत होतं म्हणून हातानंच लावलं.
बरोबर आहे. खरं तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गणपतीची आरास बनवणं हे खरंच सुरुवातीला खूप सोपं वाटतं, पण प्रत्यक्ष करताना त्यातले बारकावे म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीनं तू हे डिटेलिंग केलंय. तर हे करत असताना तुला काही अडचणी आल्या होत्या का? काय काय अडचणी आल्या होत्या तुला?
पहिल्यांदा बनवताना काठ्या हलवत होते त्यावेळेस 1-2 वेळा माझ्या अंगावर काठी पण पडलेली.
बरं, हां, म्हणजे ते बॅलन्सिंग होत नव्हतं. हां, पुढं?
मग त्यानंतर मग बॅलन्स झाल्यानंतर मग ते वरती स्टार्स वगैरे लावायचं झालं.
हां, म्हणजे तू हे वरती पाहिलंच नाही अजून, तर तू आकाश पण बनवलेलं आहे आणि हे तुझे ढग तरंगताना दिसत आहेत, इथं चांदण्या सुद्धा दिसत आहेत. काय नेमकं हे कसं काय काय
पहिल्यांदा ढग चिकटवायचं ठरवलेलं, पण त्यावेळेस ते चिकटलंच नाही म्हणून ते खाली पडलं.
म्हणजे ढग निर्माण, ढगाचं आकार बनवण्यासाठी, पण ह्या ढगाचा आकार कसा काय हुबेहूब ढग दिसत आहेत, कसं काय ते बनवलं?
पहिल्यांदा ढगाच्या शेपमध्ये मी कापून घेतले पुष्टे.
बर, पुष्टे का? हा, म्हणजे पुष्ट्याचा वापर केला. हा,
मग त्यानंतर ना त्याच्यावरती कापूस चिकटवलं.
बर.
एका साईडनं चिकटवलं पण ते वरती चिकटवलं पडलं. मग नंतर ना दोन्ही साईडनं चिकटवलं, मग ते वरती बांधले दोन आणि मग चांदण्या मी विकत आणल्या आणि ते लावले.
आणि हे मंदिर कशाचं बनवलं? म्हणजे हे महादेवाचं मंदिर आहे का?
गणपतींचं.
बर, हे कसं बनवलंस तू?
ते पहिलं पुष्टा वापरला, पुष्ट्यांना बरोबरीने एक एक माप नीट बघून लावलं.
हा, बर,
मग नंतर ना त्यानंतर मग कापड कापून आणि कागद सोनेरी कापून आम्ही ते चिकटवलं.
हा, बघा, म्हणजे खरं तर हा रुद्र, तुझ्या शाळेचं नाव काय?
माझ्या शाळेचं नाव आहे Gaurishankar doctor PVC Sukhatme English medium school.
मग तू कितवी इयत्तेत शिकतोस?
आता मी चौथीत शिकत आहे.
बर, मग तू शाळेतल्या सगळा तुझा अभ्यास असेल किंवा तुझे जे शाळेचं कामकाज असेल ते करून तू सगळा हा देखावा बनवलेला आहे. मला सांग, तुला या सगळ्या देखाव्यामध्ये काय सगळ्यात जास्त तुला आवडलं?
आज कैलास पर्वत पासून ते गणपतीपर्यंत मला सगळं
सगळं आवडलं. म्हणजे असं एक सांगू नाही शकत की हेच आवडलं म्हणून. म्हणजे तू लहान मुलांना किंवा तुझ्यापेक्षा मोठ्या जे लोक असे बनवत नाही मुलं, त्यांना काय संदेश देशील?
त्यांच्यासाठी जे त्यांचे इमॅजिनेशन येतात ते त्यांच्या ह्याने बनवू शकतात.
आणि त्यांनी बनवलं पाहिजे त्यांच्या कल्पनांमधून.
पण ते त्यांच्या ह्याच्यावर असते, त्यांना बनवायचे का.
बरं, म्हणजे त्यांनी त्यांच्या मनातल्या संकल्पना मूर्त स्वरूपात साकार केल्या पाहिजेत आणि यासाठी त्यांनी त्यांच्या घरातल्यांची पण मदत घेतली. आज मला सांग की गणपती बाप्पाचा उत्सव आपण साजरा करतो जल्लोषात. यंदाचा गणेश उत्सव महाराष्ट्र महोत्सव म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. या अनुषंगानं विविध पद्धतीची गणेश मंडळ आहेत आणि गणेश मंडळांच्या समोर आपण बरेच वेळेला डॉल्बीचा दणदणाट असतो किंवा बेधुंद होऊन नाचलं जातं. हा, म्हणजे आजची तरुण पिढी असेल, लहान मुलं असतील, त्यांना खूप कर्णकर्कश आवाजाचा त्रास होतो, पक्ष्यांना त्रास. तुला काय वाटतं की या आत्ताच्या मुलांनी, मुलींनी किंवा सगळ्या लहान मुलांनी कशा पद्धतीने गणपती उत्सव साजरा केला पाहिजे, तुला काय वाटतं?
डॉल्बीपेक्षा ढोल पताका चांगलं होईल, पण लिमिटमध्ये वाजवायला पाहिजे. डॉल्बी वाजवलं तरी चालेल, पण लिमिटच्या बाहेर वाजवणं चुकीचं आहे. आणि फुकटची गर्दी करतात, कोणीही अनोळखी येऊन नाचत बसत.
तू काय सूचना करशील, म्हणजे प्रशासनाला काय सांगशील या निमित्ताने की प्रशासनाची काय भूमिका असली पाहिजे, आपल्या नागरिकांची काय भूमिका असली पाहिजे किंवा मंडळाच्या कार्यकर्त्यांची काय भूमिका असली?
त्यांची काही भक्तीच राहत नाही, फक्त ते नाचण्यापुरतं आणि डॉल्बी समोर उड्या मारण्यापुरतं. मंडळात झोपायला जातात तसं संरक्षणासाठी झोपणं चांगलंच आहे, पण अशी खूपशे मंडळ आहेत जिथं पोरं फक्त झोपतात बसतात आणि पत्ते खेळत बसतात, रम्मी बिम्मी खेळत असतात,
मोबाईलवरचं गेम खेळतात. आता हल्ली मला तेच विचारायचे तुला की एका बाजूला आपण पाहतो की मोबाईलच्या विळख्यामध्ये आजची लहान मुलं अडकून पडलेली आहेत, त्याचा त्यांच्या मनावरती खूप परिणाम होतो की अगदी डॉक्टरांपर्यंत जाण्याची त्यांच्यावर वेळ येते, त्यांच्यावर उपचार घेण्याची वेळ येते.
मोबाईल गेम नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की या साताऱ्यातील नव्हे तर देशभरातील, विशेषतः भारतातील सर्व मुलं हे राष्ट्राचं भवितव्य आहे आणि या राष्ट्राचं भवितव्य आज मोबाईलच्या विळख्यामध्ये अडकून पडलेलं आहे.
कोविड काळापासून खरं तर ही समस्या आज प्रत्येक घरातली समस्या बनलेली आहे. आपण आपल्या कामामध्ये व्यस्त राहत असताना आपल्याला विरंगुळा मिळावा, आपल्याला प्रायव्हसी मिळावी म्हणून आपण आपल्या हातातला मोबाईल आपल्या पाल्याच्या हातामध्ये देतो आणि हिथंच खरी मोठी चूक होते. आज ह्या मोबाईलच्या व्यसनापासून तरुण पिढीला, युवकांना आणि राष्ट्राच्या भविष्याला बाहेर काढायचं असेल तर खऱ्या अर्थानं गणेशोत्सव साजरा केला पाहिजे. गणेशोत्सव साजरा करताना 64 कलांचा अधिपती असलेला गणपती याची आराधना केली पाहिजे. आज रुद्रनं त्याच्या कलेच्या माध्यमातून, त्याच्या मनामध्ये आलेल्या संकल्पनेच्या माध्यमातून त्याच्या घरामध्ये कैलास पर्वताची प्रतिकृती साकारली आहे. यासाठी त्यांनी शंभू महादेवाची मूर्ती साताऱ्यातील गडकराई येथे असलेल्या प्रसिद्ध मूर्तिकार पोपट कुंभार यांच्याकडे जाऊन त्यांनी त्याच्या आजोबांसमवेत ही मूर्ती निवडली. मूर्ती निवडल्यानंतर त्यांनी त्याच्या घरामध्ये पूर्ण हॉलमध्ये कैलास पर्वत आणि एकूणच सगळा माहोल सादर केलेला आहे आणि याच्यासाठी त्यांनी त्याच्या आई वडिलांची मदत घेतली. कशी काय बनवली?
त्यासाठी पहिलं मी विटा आणल्या, मग विटा त्याच्याबरोबर शेपमध्ये लावल्या.
बर, हां हां,
मध्ये जी पिंडीचं जे मधलं दिसत आहे त्यासाठी मी एक डबा वापरला.
फुल डबा वापरला. हां,
मग त्याच्यावरती मी न्यूजपेपर भिजून भिजून लावले.
बर
मग त्यानंतर ना मी शाडू माती घेतली, त्यात प्लास्टर ऑफ पॅरिस मिक्स केलं आणि मग ते त्या पिंडीच्या ह्याच्यावरती लावलं. मग त्यानंतर ना मी बघितलं पण ते चुकलेलं होतं खूप जागा, म्हणून मी आणि मम्मीने मिळून पुष्ट्या लावले आणि त्याच्यावरती परत शाडू माती.
बर बर. म्हणजे तू पहिल्यांदा विटा आणल्यास, त्या विटा पिंडीच्या आकारामध्ये मांडल्यास, त्यानंतर त्याच्यावरती पेपर वापरलास, परत पुठ्ठा पण वापरलास आणि सगळं ते भिजवलं आणि त्यानंतर मग त्याला तू काळा रंग वापरला आणि अत्यंत म्हणजे जणू असं काही वाटतंय की खरोखरचीच ही महादेवाची पिंड आहे. जसं आपण साताऱ्यात कोटेश्वर मंदिर असेल किंवा इतर मंदिरांमध्ये जातो, अगदी हुबेहूब खरंच महादेवाचीच पिंड तू साक्षात उभी केलेली आहे, साकारलेली आहे. आणि खरंच Guruchya गप्पांमध्ये आज रुद्रनं आपल्याशी संवाद साधला आणि त्यांनी हे केलेला देखावा, खरं तर ही गौराई जी आहे ती त्याच्या आईनं आता बसवलेली आहे आणि ती शंभू महादेवाची पूजा करते अशा पद्धतीनं ती देखील इथं बसवण्यात आलेली आहे. आज गौरीचं सर्वत्रच आगमन झालेलं आहे. खरं तर 7 दिवसाचा गणेशोत्सव यावेळेस आपल्याला मिळालेला आहे आणि गणेश उत्सव साजरा करत असताना खरं तर प्रत्येक कुटुंबामध्ये आरास केली जाते, बाप्पाची आराधना केली जाते. प्रत्येकजण आपापल्या परीनं गणपती बाप्पाची आराधना करत असतात आणि आज रुद्रनं त्याच्या घरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा कैलास पर्वताचा संपूर्णतः देखावा म्हणूयात, आरास म्हणूयात, त्यांनी त्याच्या संकल्पनेतून बनवलेली आहे. त्याच्या जे आकलन क्षमतेला किंवा त्याला जे वाटलं आपल्याला हे बनवायचं आणि त्यांनी त्याचं मूर्त स्वरूप केलेलं आहे. खरं तर त्याच्या आठवणीसाठी म्हणून करण्याचा हा खरं तर गुरुच्या गप्पांचा खाटाटोप होता. रुद्र आपल्याला नेहमीच वेळ देत असतो, आपल्यासोबत गप्पा मारत असतो आणि आज गुरुच्या गप्पांमध्ये रुद्र जाता जाता गुरुच्या गप्पा या कार्यक्रमातल्या प्रेक्षकांना काय सांगशील? सांग, आमच्या प्रेक्षकांना तू माहिती आहेस तर तू काय सांगशील आता सगळ्यांना?
असंच हसत खेळत राहा आणि नेहमी सारखं डेकोरेशन चांगलं बनवायचा प्रयत्न करा आणि मोबाईलपासून जादा तर दुर्लक्ष करायचा प्रयत्न.
मोबाईलचा वापर केल्यामुळं काय होतं आणि का मोबाईल पासून आपण लांब राहिलो?
कारण की मोबाईलमुळं माणसाची बुद्धी भ्रष्ट होती आणि जादा मोबाईल वापरल्यामुळे डोळे पण खराब होऊ शकतात, त्यामुळे मोबाईल वापरणं कमी करायला.
निश्चितच खरंच रुद्रनी खूप चांगला आणि महत्वाचा संदेश दिलेला आहे की खरंच गणपती बाप्पाची आराधना करताना यंदा आपण संकल्प करूयात आणि आपल्या पाल्याला आणि स्वतः आपण जितकं जास्त मोबाईल पासून लांब राहता येईल तितका आपण प्रयत्न करूयात. हीच खरं तर गणपती बाप्पाचा आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद आहे, अशीच आशा आपण बाळगूयात. गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये रुद्र सोबत आपण गप्पा मारल्यात आणि त्यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्याचे मनापासून आभार. रुद्र, आभार.